नागपूर अधिवेशनानिमित्त नागपुरात आहोत आणि अगदी तिथूनच काही हाकेच्या अंतरावर एका फार्म हाऊसवर आले होतो. फार्म सुंदर फार्म हाऊस आहे. हा आहे लॉन. संध्याकाळी इकडे प्रोग्राम होणार आहे आमचा. मोरया.
फर्स्ट टाइम असं संत्रे खाल्ले झाडावरनं तोडून.
चांगला अनुभव. आम्ही कापूस फक्त वात बनवण्यासाठी दुकानातून आणलेला आहे आणि झाडावरचा कापूस बी आहे ना ह्याच्यात?
हा, असे हे असं.
म्हणजे मुळात ब्रिटिश जे भारतात आले ते ह्या कापसासाठीच आले. हा. नमस्कार मित्रांनो, आम्ही नागपूर अधिवेशनानिमित्त नागपुरात आहोत आणि अगदी तिथूनच काही हाकेच्या अंतरावर एका फार्म हाऊसवर आले होतो आणि इथे आजूबाजूला शेती पाहिल्यानंतर आणि काही तरुण आहेत, त्यांचे आई वडील आहेत, म्हणजे मरमरतात, मरमर मरतायत, पण त्यांच्या हातात काही मिळत नाहीत. म्हणजे तेही शिकलेले आहेत चांगले आणि त्यांची त्यांची उद्दिष्ट मोठी आहेत. म्हणजे परमेश्वर करो त्यांना त्यांच्या सगळे त्यांनी जे काही इच्छा आकांक्षा निर्माण केलेल्या आहेत ते त्यांना आई भवानी त्यांच्या कामात मदत करो. पण आमचा ग्रामीण भागातला हा बांधव किती कष्टप्रद जीवन जगतो हेही लक्षात असू द्या.
हे झालं.
हो, खूप स्ट्रगल करावं लागतं. हो.
मेहनतच करावं लागतं. नाही, ते तर आहे, पण थोडं कोणत्या कशात म्हणजे हे असलं, आपल्याला नाही समजलं.
हो. मग आता नाश्ता करून आलात तुम्ही?
हो.
आमच्या घरी पण आम्ही चवळी लावायचो हा. हा, म्हणून मी चवळी बघितली आणि मी आलो इकडे.
आमची ते पालक.
हा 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 म्हणजे पालक चवळी होते हे मला आश्चर्य वाटलं. अरे, विदर्भात पण होते हे मला.
सगळेच होते ना.
हो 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 हो.
फक्त आमच्याकडे नाही होत धान.
धान भात होत नाही.
हो, धान.
तुमच्या जेवणात काय असतं?
जेवणात असतं.
जेवणात सगळंच राहतं ना.
हा हा मच्छी वगैरे खाता की नाही?
गहू.
नाही, आम्ही ते नाही आमच्याकडे.
म्हणजे घरी नाही चालत.
मांसाहारी नाही.
म्हणजे जात विचारू नये, पण म्हणजे तुम्ही कुठला मग देव, म्हणजे तुम्ही कुठल्या देवाला मानता वगैरे असं काय?
आम्ही कृष्ण भगवानाला.
कृष्ण भगवानाला का? मग इकडे कृष्णाचं मंदिर वगैरे आहे?
हो, आहे ना.
कुठे?
इथे येरल्याला.
येरलेला.
म्हणजे प्रसिद्ध आहे का असं? मोठं आहे का?
मनसरला आहे, आपला मौद्याला आहे.
ओके.
हो.
म्हणजे कृष्ण भक्ती वगैरे जरा.
नाही, आम्ही भवानीचंही करते म्हणा.
हा, मग तुळजापूरला जात असाल?
हो.
तुळजापूरला.
हो.
चला, मला ग्रामीण भागातल्या लोकांबरोबर रमायला आवडतं, कारण हा कष्टकरी समाज. भावेश काका आणि मी आडवडलाने आलो होतो, त्यांची तयारी झाली असेल सगळं. हे वातावरण अनुभवायला बरं वाटतंय. हा खरा ग्रामीण भारत आहे. चला, मला वाटतं आमची मित्रमंडळी वाट बघत असतील आमची, आम्ही पोहोचतोय. हो हो हो.
आमचा जो स्टे आहे तो ह्या चैत्रबन फार्म हाऊसवर आता आम्ही आलो आहे आणि तुम्हाला मुळात ते दाखवायचंच राहिलं, आता मी दाखवतोय तुम्हाला. अगदी सगळं शहरापासून कोसो दूर, फक्त कोंबड्यांची आणि पक्ष्यांचे आवाज येत आहेत. ही संत्र्यांची छोटी छोटी झाडं आहेत. आम्ही तुम्हाला त्या मोठ्या झाडांपर्यंत आणि संत्री लागलेल्या झाडांपर्यंत
बाजूला मोठी बाग आहे, तिथे नंतर जाऊया.
नंतर जाऊया. हां. आणि आमचं फार्म हाऊस देखील खूप सुंदर आहे आणि इकडे एक रात्री एक चांगला प्रोग्राम होणार आहे. चला, पोचवतोय तुम्हाला मी तिकडे. चिकू, हे चिकूचं झाड आहे वाटतं ना? हां. हे चिकूचं झाड आहे. तुम्हाला काँग्रेस गवत विषयी माहिती होती का?
आज कळाली, तुमच्यामुळे काय.
चला तर हे फार्म सुंदर फार्म हाऊस आहे. हा आहे लॉन. संध्याकाळी इकडे प्रोग्राम होणार आहे आमचा. हे सगळं संध्याकाळच्या कार्यक्रमाची सगळी तयारी सुरू आहे. तुम्हाला त्या कार्यक्रमा अगोदर सगळं दाखवतोय. भाऊजी, आम्ही तूरडाळी शेती बघून आले. तुम्ही काय बघितलं? संत्री बघ्या नाही का? हे सगळे संध्याकाळच्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे.
प्रशांतला पाठवा आयडी. तिन्ही आयडी प्रशांतला पाठवा, देवाला पाठवते. काय?
तर हे आमचं राहायची आजचा दिवस, आजची नाईट आमची इकडे असणार आहे. भाऊजी, त्याला संत्री लागलेली आहे? लागलेली आहे जाते. तूरडाळ होती, कापूस होता, चवळी लागते हिला. शेती चालू आहे, लागवड. ओके. चला, बाकी आता हे एवढं बस, बाकी संध्याकाळी दाखवीन. सकाळी आम्ही स्टेशनवरून उतरल्या उतरल्या नागभवनला गेलो आणि सगळ्या तिकडे अगदी विधान परिषदेच्या प्रधान सचिवांचा बंगला असेल किंवा राज्यमंत्र्यांचे बंगले असतील आणि तिकडे नाश्ता झाल्यानंतर आता आम्ही ज्या ठिकाणी थांबणार आहोत, ज्या फार्म हाऊसवर आणि ज्या ठिकाणी आजची रात्र घालवणार आहोत, बाजूला संत्र्यांची शेती आहे आणि आता इकडे नाश्ताही तयार आहे, हाय टी. चला तर.
माझ्या त्याला फोन लाव, फोन माझ्या.
झाली तुमची आंघोळ झाली?
हा, झाली. फोन लाव, फोन आहे.
चला आता इकडे हे आमचे भाऊ जे आहेत रानगावचे, म्हणजे आज पहिल्यांदा त्यांच्याबरोबर एवढ्या मोठ्या दौऱ्यावर, प्रदीर्घ दौऱ्यावर आहे आणि सगळा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. सगळे आपलीच मंडळी आहेत.
बॅकअप.
चला, आता 5 दिवस आम्ही एकत्र आहोत. बघा आता माणसाचे स्वभाव एकत्र राहिल्यावर कळतील.
Big boss.
Big boss. एखाद दिवसात माणसाचा स्वभाव कळून येत नाही, 5 दिवसात सगळे गुण, अवगुण, सद्गुण आपल्याला कळून येतात. बाकी आतापर्यंत रात्रीचा प्रवास कसा काय?
एकदम भारी झाला.
एकदम भारी.
झोप चांगली लागली आम्हाला.
चांगली झाली.
झोप मस्त लागली.
झोप चांगली.
झोपला एकनाथ आला आम्हाला.
परत झोपायचं त्यांना.
धनु सर आहेत आपल्यासोबत, रिटायर्ड झाले आत्ताच, ह्याच वर्षी रिटायर्ड झाले, पण सगळी डाऊन टू अर्थ, म्हणजे मंत्रालयामध्ये एका उच्च पदस्थ असून म्हणजे आज सकाळच्या वेळी अगदी आम्हाला नाश्ता वाढायला आम्हाला ते लागले होते.
आपलं काम आहे ते, आपण सोबत आहोत, सहकारी आहोत आपण.
सांगा, म्हणजे ही सगळी मोठेपणाची लक्षणं असतात ही सगळी. आणि विशेष म्हणजे आपल्या मांगीला समाजाचे आहेत ते केळवे गावातले.
गणपती बाप्पा
मोरया.
अन्नपूर्णा माते की
जय. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील. आज प्रसाद नाहीये माझ्यासोबत, सगळी मंडळी आहेत आणि अधिवेशनानिमित्त आम्हाला नागपूर फिरण्याची संधी मिळते. नागपूर म्हटलं तर ऑरेंज सिटी आणि नागपूरमध्ये येऊन तुम्ही जर संत्र्याची बाग पाहिली नाही तर काहीच पाहिली नाही. तर आम्ही आज ज्या फार्म हाऊसवर राहिला आहोत, अगदी मला आश्चर्याचा धक्का बसला की इकडे चवळीची शेती होते, पालकभाजी होते, अगदी तुरडाळी मला बघायला मिळाली. पण आता आपण आहोत ह्या संत्र्यांच्या बागेत आणि आजच्या दिवसातला घटनाक्रम आम्ही तुम्हाला दाखवूच, कारण हे सगळं भौतिक जीवन जगताना आजूबाजूचं ग्रामीण जीवन जगायला आपल्याला खूप आवडतं. तर सध्या आपण ही सगळे आपली अर्नाळा बंदरपाड्यातली मंडळी आहेत आणि आपण या संत्र्याच्या बागेत आहोत. तर बघा, ही संत्री पहिल्यांदा झाडावर बघतोय, खातोय रोज पण पहिल्यांदा अनुभवतोय.
साठी निघूया आपण.
हा, धनु सर आले आहेत. आता आम्ही आता रामटेकसाठी निघणार आहोत, पण पहिलं अरे हे जे नागपूरचं जे मेन आकर्षण आहे ते राहायला नको की ही संत्री झाडावर. हा, संत्र्यांचं झाड. चला, हे पिकलेलं आहे. हो, पहिल्यांदा अनुभवतो हे आपण.
चल एक ग्रुप फोटो काढू आपला.
हो, काढूया ना.
चला, फोटो सेशन सुरू आहे.
संत्र तोडला आम्ही.
बघा, फोडून बघा कसं लागतंय बघा.
खाण्यासाठी.
चला.
एकदम रेडी.
शेतात जाऊन झाडावरून काढणं आणि ते खाणं. ओ देवा, देवा, कसं आहे? हाय टेस्ट. आला इकडे, पास पोचला माझ्यापर्यंत.
फर्स्ट टाइम असं संत्रे खाल्ले झाडावरनं तोडून.
चांगला अनुभव.
झाडावरून तोडून फर्स्ट टाइम खातो.
खूप वेगळा अनुभव आहे.
वेगळा अनुभव.
एक वेगळीच दुनियादारी.
चला, आता हे सगळं ही बघा, सगळं इकडे या फार्मवर सगळं शेती संत्र्यांची.
संत्र्याचं झाड कसं असतं ते पण माहित नव्हतं.
हे बघ, इथे बघ.
पहिल्या दिवशी हरीश नव्हता आमच्यासोबत आणि त्याला संत्र्याची बाग बघायची होती आणि नागपूरमध्ये आलात आणि तुम्ही संत्री पाहिलात नाही तर अरे काय पाहिलात? ऑरेंज सिटीमध्ये तुम्ही आलात आणि खास आमची आता बसही तयार आहे आणि हरीशसाठी आलो आम्ही. बाकी तुम्ही सुरुवातीला पाहिलंच असेल, आम्ही सगळे होतो या बागांमध्ये. हात लावून बघ ना, हात लावल्यावर अजून मजा येते. तो बघ पिकलं, काढून घे, काढून घे, काढून घे. ओके, चल सोलून घे, चल खाऊ मस्त सकाळी सकाळी.
कसलंही केमिकल नाही, काही नाही, डायरेक्ट झाडावरून काढलेलं आहे.
झाडावरून काढलेलं, क्या बात आहे. चला बघा, आमचा एक तास इकडे फोटो सेशनसाठी गेलेला होता आधी, तरी पण मोह आवरत नाहीये. <laughs>
आता एक अख्खा संत्रा झाडा
थांब ना एक मिनिट. हो.
टेस्ट करा.
संत्र्याचं झाड मिळेल का? थोडं याचं पाणी बनवून देतील का?
कसं वाटलं?
खूप छान.
आता आम्ही लिटरली निघालो आहोत. चांगला नागपूरचा पाहुणचार चांगला जोडला, पण इकडे आल्यानंतर म्हणजे आम्ही कापूस फक्त वात बनवण्यासाठी दुकानातून आणलेला आहे आणि झाडावरचा कापूस, हो चला. म्हणजे इकडे पहिला आता आम्हाला घरात कोणी सांगितलं, अरे कापूस घे म्हणे वात बनवण्यासाठी, तर दुकानात जाऊ. इथली लोक काय करत असतील, सरळ शेतातच जात असतील.
हो.
<laughs>
हे बघ, कसं आहे बघ ना.
हो हो
ते छोटीशी बी आहे आतमध्ये.
बी आहे ना ह्याच्यात?
हा, अशी हे असं.
म्हणजे हेच आपल्यासाठी आश्चर्यकारक आहे.
हो.
काय देवा भाऊ?
काय ना, म्हणजे प्रत्यक्षात बघायला काहीतरी नवीन वाटतंय.
म्हणजे विदर्भातल्या लोकांसाठी काही रोजची गोष्ट आहे, पण आमच्यासाठी कोकणातून आलेला, मुंबईतून आलेल्या लोकांसाठी नवीन गोष्ट आहे. आणि इकडे आल्यानंतर हे हुकलं असतं तर काय
छान सर.
आपण फक्त लोकर ऐकलंय की मेंढीच्या ह्याच्यातून बनवतात, रेशीम किड्यांपासून बनतंय, पण आज प्रत्यक्ष कापूस आपण झाडावर.
प्रत्यक्षात झाड.
छोट्या छोट्या अशा ना बिया आहेत आतमध्ये अशा असं अगदी.
हम्म, हम्म, हम्म.
मी आता बघितलं ना, हे अशी अशी.
ठीक आहे, त्याच्या आधार दे ना.
हम्म, हम्म.
एका फक्त फुलाचा, या कापसाच्या फुलाचा दोन वाती तरी बनवू शकतात, एवढं जाड कापूस आहे.
हा. ओके.
खूप छान. आतमध्ये बिया काढल्या ना तर त्याची चांगली वात बनवू शकतात.
म्हणजे मुळात ब्रिटिश जे भारतात आले ते ह्या कापसासाठीच आले. हा, मुळात इथून हा कच्चा माल नेला आणि मग तिथून मग कापड बनवून पुन्हा ते आपल्याच माथी दुप्पट भावाने विकलं गेलं.
हो हो
ह्यावर ब्रिटिशांनी मोठा व्यापार केला.
क्रू एका ट्रिपला ऑर्डर देऊन जातात.
इकडे फोन फोटो.
उशांची कवरं,
अरे.
हो हो
कर्टन्स, म्हणजे जे पण जे तिकडे महाग आहे भरपूर.
हा हा
सेकंड ट्रिपला ती ऑर्डर घेऊन जातात.
ओके.
म्हणजे किती महाग असेल तिकडे.
देवाभाऊ, वाता बनवायला घेते ग.
नाही, घरा दाखवायला.
हा, नाही बरोबर आहे.
जरा दाखवायला ना.
आपण बघितलं फॅमिलीला थोडं तसं म्हणून थोडी काय करणार आहे.
एक घे आपल्याला, एक दोन घे नुसतं, म्हणजे दोन एक डहाळी घे बस, एक एक आठवण म्हणून.
कापूस नाही होणार, डाळी कदाचित
एअर मिळत आहे बघ ना, होय.
हा हा.
खराब होईल जाईपर्यंत.
या या एअर मिळत आहे बघ ना.
काय?
कलम.
हा, कलम मिळेल, मिळायला काय कलम?
तू घर लावून ना डायरेक्ट.
नाही होणार ते कदाचित.
आपल्या वातावरण आहे ना. चला निघूया.
चलो ये, तिकडून असंच बाहेर पडूया.
चालेल, चला निघतोय आता बस. चला तर मित्रांनो, तुम्ही कापसाची शेती पाहिली असेल, तूरडाळीची शेती पाहिली असेल आणि इथल्या विदर्भातील शेतकऱ्यांशी साधलेला संवाद आणि आम्ही पाहिलेली सत्र्याची पहिली बघ.
हा.
आणि आता आम्ही आता इकडून निघत आहोत रामटेककडे, जिथे रामाचं मंदिर आहे तिथे राम वनवासाला असताना त्या मंदिरात तिकडे राम राहिले, प्रभू रामचंद्र राहिले होते आणि अगदी जी टेकडी आहे तिथूनच कालिदासांनी मेघदूत काव्य लिहिलं होतं. आता आपण तिकडे भेट देणार आहोत आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. धन्यवाद.